अगं आपल्याकडे उद्या पाहुणे येणार आहेत म्हण द्राक्ष खायला.
मग
अगं ते जास्त दिवस राहणार आहेत म्हण, ते एक दिवस सुद्धा राहणार नाही पाहिजे, अशी काही आयडिया करू आपण.
चालते चालते, करूया करूया.
मग ती पाहुणे यायच्या पुढं मी दारात बसतो, तुम्हाला असं बेलन फेकून मारायचंय, मी ते हुकवतो पाहुण्याच्या बरोबर टाळक्यात लागलं पाहिजे.
काय शुभमचे पप्पा, तुम्हाला माझं लय माहित नाही होय? काल तर तुम्हाला मी बेल फेकून आले, एका टिप्प्यात दोन तुकडे झालं. पण नवीन आणावं लागते बरं. अहो ही तर रोजच आहे आपलं, दुसरं काय तर सांगा की.
मग असं करू आपण, पाहुणं आलं का नाही मला तू उलट बोल, एक शब्द सरळ बोल नको.
अहो शुभमचे पप्पा, मी तुम्हाला आयुष्यात कवा सरळ बोलली का? अहो शुभमचे पप्पा, अशी भन्नाट आयडिया सुचवा की पाहुणं थांबलंच नाही पाहिजे, पळूनच गेलं पाहिजे. काय करताय?
हा, काय नाही ग, ते आयडिया सुचवतोय. आयडिया असं करू आपण, तू स्वयंपाक आजच बनवून ठेव, ते बी नुसता भातच, शिळाच भात खाऊ घालू त्याला.
अहो रोज तर कुठं मी जेवण ताजं बनवते, फ्रीज मध्ये कालचा भात पडलाय तसंच. अहो ही तर रोजचीच आयडिया आहे, दुसरी काय तर आयडिया आयडिया सुचवा की.
अगं आता मी काय सांगू?
अ तुम्ही गपचूप बसा, काय सुचवू नका, माझ मी बघते काय करायचं ती. पाहुणे जे आलं नाही त्यांच्या पिशवीत खायला लागलं नसतं, मी ती आय- खायचं घेते, त्यांना थोडं वाटते, आपण थोडं खायचं, पाहुणा बी खुश आपण बी खुश. पण पाहुणा कोण यायचंय तू?
अगं तुझ्या आईन भाऊ येणार आहे ते ग.
आधी सांगायचं नाही का मग?